नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कुरकुरीत पण तिखट अशी मेथीची शंकरपाळी तयार करणार आहोत. अगदी दहा ते पंधरा दिवस ही शंकरपाळी करून आरामात राहते. छोट्या भुकेसाठी किंवा मुलांना तुम्ही ही शंकरपाळी आहे ती स्नॅक्स म्हणून टिफिनमध्येही देऊ शकता. चला तर मग बघूयात कुरकुरीत शंकरपाळी कशी तयार करायची ते. मेथीची तिखट शंकरपाळी तयार करण्यासाठी इथं मी मेथी घेतलेली आहे एक वाटी. इथं फक्त आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत, म्हणजे ही मेथी आहे ती तेल जास्त शोषून घेणार नाही. जेवढी आपण मेथी घेतली आहे त्याच्या अर्धी मी इकडं कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर आणि मेथी आहे ती मी स्वच्छ करून धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. इथं तुम्ही बघा अगदी सुकवून मी ही मेथी आहे ती घेतलेली आहे. म्हणजे यात आपण शंकरपाळी जेव्हा करतो त्यावेळेला तेल आहे ते जास्त शोषलं जाणार नाही. शंकरपाळीचं आपल्याला इथं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे एक वाटी एवढा मैदा, एक वाटी एवढी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे एवढं बेसन घेतलेलं आहे आणि एक चमचा एवढा अगदी बारीक रवा घेतलेला आहे. आता साठा तयार करण्यासाठी इथं मी दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि दोन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये मी इथं एक चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मेथी. मोठ्या आचेवरच इथं मी एक दोन मिनिटांमध्ये ही मेथी आहे ती हे बघा या पद्धतीनं सुकवून घेतलेली आहे. आता मेथी सुकत आली की आपल्याला यामध्येच आपण घेऊन घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर आहे ती ही याच पद्धतीनं आपल्याला थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे. इथं कोथिंबीर आणि मेथी आहे ती मी दोन्ही एकदम कोरडे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघा बऱ्यापैकी यातलं पाणीही गेलेलं आहे आणि यातला मेथीमधला जो कडूपणा असतो तोही इथं कमी झालेला आहे. आता हे जे आहे ते आपण थंड करून घेऊयात. यानंतर आपण मेथी मटरी तयार करण्यासाठीचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे, एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे एवढं मी इथं बेसन घेतलेलं आहे, एक चमचा बारीक रवा. हे जे सगळं कोरडं पीठ आहे ते आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं परतून घेतलेली कोथिंबीर आणि मेथी टाकून घेतलेली आहे. इथं मी कोरडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तीळ टाकलेले आहेत, एक चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे, पाव चमचा एवढे हळद टाकलेली आहे, पाव चमचा एवढा जिरे टाकलेले आहेत, अर्धा चमचा एवढा इथं ओवा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा एवढा इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे, पाव चमचा एवढा हिंग आणि इथं चवीनुसार मीठ टाकून हे जे सगळं पीठ कोरडं पीठ आहे ते आपल्याला छान असं हाताने परत एकदा मिक्स करायचं आहे. यामध्ये किचन किंग मसाल्याऐवजी जरी तुम्ही गरम मसाला एक चमचा टाकला तरी मेथी मटरी आहे ती अगदी छान होते. आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जे मेथी मटरीचं पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे त्याचा आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये मी गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ वापरलेलं आहे. याच्याऐवजी तुम्हाला फक्त मैद्याची जरी तुम्ही ही मेथी मटरी केली तरी अगदी कुरकुरीत होते किंवा फक्त गव्हाची जरी केली तरी छान होते. यावर अगदी अर्धा चमचा एवढं तेल टाकून मी हे पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा अगदी घट्ट असं हे पीठ मी इथं मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे हे पीठ आहे ते मी दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे.
इथं पीठ आहे ते भिजतंय तोपर्यंत इकडं आपण मेथी मटरीसाठीचा साठा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं तूप आहे ते मी थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा, तूप थंड केल्यानंतर मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. जर तूप गरम असेल तर त्यामध्ये गुठळ्या होतात. आपल्या मेथीची जी शंकरपाळी तयार करणार आहोत त्याचं पीठ इथं तुम्ही बघा छान असं भिजलेलं आहे. परत एक मिनिटभरापर्यंत मी पीठ मऊ करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण ज्या पद्धतीनं चपातीला गोळे तयार करतो त्याच पद्धतीनं इथं मी गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि तेवढ्या पिठाचे इथं सहा गोळे तयार झालेले आहेत. त्यातलाच एक गोळा घेऊन आणि खाली थोडासा मैदा टाकून मी याची एक छान अशी चपाती लाटून घेणार आहे. इथं आपण ज्या वेळेला शंकरपाळी करतो मग ती गोड असो किंवा तिखट असो, इथं आपल्याला जर त्याच्या लेअर पाडायच्या असतील तर आपण ज्या वेळेला ही चपाती लाटतो त्यावेळेला अगदी पातळ लाटायची आहे, म्हणजे त्याचे जे लेअर आहेत ते अगदी खुसखुशीतही होतात आणि छान असे सुटलेही जातात. इथे तुम्ही बघा अगदी पातळ अशी मी एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीनं मी सगळ्या गोळ्यांच्या चपात्या आहेत त्या तयार करून घेते. इथं मी सगळ्या गोळ्यांच्या चपात्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यातलीच एक चपाती घेऊन आपण करून ठेवलेला साठा आहे तो यावर दीड चमचा एवढा मी टाकून घेतलेला आहे. हाताने हा साठा आहे तो मी छान असा चपातीला चारी बाजूनी लावून घेते आणि यावर आपण टाकून घेणार आहोत अगदी थोडासा मैदा. इथं मैदा भुरभुरल्यानंतर आपण दुसरी चपाती घेऊन यावर ठेवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघा याच पद्धतीनं आपल्याला ह्या अशा एकावर एक लेअर तयार करून घ्यायचे आहेत. आता यावर परत मी आपण करून ठेवलेला साठा टाकून घेणार आहे आणि छान असा आपल्याला हा साठा आहे तो पहिल्याप्रमाणेच याही चपातीला लावून घ्यायचा आहे. आता यानंतर परत मी त्यावर थोडासा मैदा टाकून घेतलेला आहे. यानंतर पहिल्याप्रमाणेच यावर मी ही तिसरी चपाती ठेवून घेतलेली आहे आणि यावरही आपण आपण करून ठेवलेला साठा टाकून घेणार आहोत आणि थोडासा मैदा टाकून आपल्याला याचा एक छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघा या पद्धतीनं आपल्याला ह्या चपातीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. एकावर एक घड्या टाकून आपण याचा छान असा उंडा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण या पद्धतीचा उंडा लाटतो त्यावेळेला आपल्याला अगदी हलक्या हाताने हा उंडा आहे तो इथं लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघा अगदी मी चौकटी हा उंडा आहे तो इथं लाटून घेणार आहे. आता यानंतर आपण परत यावर लावून घेणार आहोत आपण करून ठेवलेला साठा आणि तोही आपल्याला पहिल्याप्रमाणे छान असा हाताने पसरवून घ्यायचा आहे आणि यावर मी थोडासा मैदा टाकून परत आपल्याला हा उंडा आहे तो छान असा याच्याही घड्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे या आपल्या शंकरपाळीच्या ज्या पदर आहेत किंवा जे लेयर्स आहेत ते छान असे सुटले जातात. वरून अगदी थोडासा मैदा टाकून मी हा जो उंडा आहे तो अगदी अलगद हाताने थोडासा मी पसरवून घेणार आहे. म्हणजे शंकरपाळ्या आहेत त्या खूप जाडही होणार नाहीत आणि तळताना आतून त्या कच्च्याही राहणार नाहीत. इथे बघा या पद्धतीनं आपल्याला हा उंडा आहे तो लाटून घ्यायचा आहे. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीनं शंकरपाळे हव्या आहेत छोट्या मोठ्या त्या पद्धतीनं तुम्ही इथं याचे काप तयार करू शकता. आणि तुम्ही इथे बघा मस्त अशा आपल्या शंकरपाळीच्या ज्या लेअर आहेत त्या सुटलेल्या आहेत.
याच पद्धतीनं आपल्याला राहिलेल्या चपात्या आहेत त्याच्याही मी इथं शंकरपाळ्या आहेत त्या तयार करून घेते. इथं पहिल्याप्रमाणेच इथं हा उंडा मी तयार करून घेतलेला आहे आणि याच्या शंकरपाळ्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. इथं सगळ्या शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. इकडं तेल आहे तेही छान असं गरम झालेलं आहे. मी त्यामध्ये अगदी पिठाचा छोटासा गोळा टाकलेला आहे. तर तुम्ही बघा इथं छान असा वर आलेला आहे. म्हणजेच आपलं तेल आहे ते खूप जास्त गरम नाही किंवा खूप थंड नाही, अगदी मध्यम आचेवर मी हे तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शंकरपाळ्या टाकून आपल्याला अगदी मध्यम ते लहान आचेवरच ह्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. जर आपल्याला कुरकुरीत आणि भरपूर लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या तयार करायच्या असतील तर गोड शंकरपाळ्या असू द्या किंवा तिखट शंकरपाळ्या असू द्या, इथं आपल्याला अगदी पेशन्सने या शंकरपाळ्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघा मध्यम ते लहान आचेवर जवळजवळ मी या शंकरपाळ्या आहेत ते सात ते आठ मिनिटापर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघा अगदी शंकरपाळ्या आहेत त्या आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना पदरही किंवा लेयर्सही छान असे सुटलेले आहेत. इथं सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही बघा कुरकुरीत अशा मेथी आणि कोथिंबीरीपासून आपण कुरकुरीत पण तिखट अशा इथं शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही जर या शंकरपाळ्या करून एअरटाईट डब्यात ठेवल्या तर अगदी पंधरा दिवसापर्यंत आहे तशा कुरकुरीत राहतात. ही रेसिपी घरी एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.